देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
Maharashtra त 2 महिन्या अगोदर मस्साजोगचे सरपंच बीड जिल्ह्यातील संतोषजी देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. अद्यापपर्यंत एक आरोपी त्यातला हाती लागलेला नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे, या सर्व आरोपींना ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली त्याचप्रमाणे या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असे आम्ही आमचे पक्षप्रमुख शिवसेना नेते एकनाथजी शिंदे यांना आज निवेदन पाठवलं आहे आणि त्यांच्या या निवेदनामार्फत या Maharashtra सरकारला आम्ही एकच विनंती करतो, सरकार जरी आमचे असले तरी हे गुंड प्रवृत्तीचे लोक यांचं नाक ठेचलं गेलं पाहिजे. त्याकरता आज आम्ही संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी याकरता आज इथं खामगाव विधानसभा मतदार उपविभागीय जळगाव जामोद यांच्या आपल्या खामगाव इथं आज आंदोलन केलेलं आहे.